नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. खर्च 60,000 आणि कांद्याची पट्टी फक्त 10,000 रुपये. मतदान होताच दरात घसरण, बळीराजाला मोठा फटका. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात दारफळ येथील एका शेतकऱ्याच्या कांद्याला अत्यल्प कमी दर मिळाला आहे. या शेतकऱ्याच्या 93 कांद्याच्या पिशव्याची पट्टी फक्त 10,000 रुपये आली आहे. पीक विम्याचा शेतकऱ्यांना फटका, मनमानी धोरण, कंपनीबाबत शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप, केंद्र शासनाने लक्ष देण्याची मागणी. सेलू तालुक्यात तूर सोयाबीनचा पेरा वाढणार, पेरणीच्या नियोजनात शेतकरी व्यस्त, कपाशीला शेतकरी शोधतायत पर्याय, केळी पीक घेण्याकडे कल, प्रशिक्षणाची गरज. आता 58 दिवसानंतरच वाजणार सनई चौघडे, गुरुवार गुरु शुक्राचा अस्त, 2 मे ते 29 जून दरम्यान विवाह मुहूर्त नाही. एप्रिलनंतर मे महिन्यातही अवकाळीचा कहर, जालना, भोकरदन, जाफराबाद, परतूर तालुक्यात वादळासह पावसाची हजेरी, अनेक भागातील वीज पुरवठा खंडित, तर मे महिन्यात 12 दिवसांमध्ये तिसऱ्यांदा अवकाळी पाऊस. हळदीचा भाव 500ने घसरला, उत्पादकांची धाकधूक वाढली, आवक मंदावण्याची शक्यता. आज हळदीचे बीट, भुईमुगाचे उत्पादन घटले. दरवाढीची आशा विरली, अखेर खरीपासाठी कापूस विक्रीला, शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी, खते बी बियाण्यांसाठी पैशाची तजवीज, केवळ दोनदाच गाठला 8,000चा टप्पा. जाहीर केलेल्या दराच्या तुलनेत निम्म्या भावाने केळीची खरेदी, शेतकरी वर्ग हतबल, उत्पादन खर्चही निघत नसल्याने शेतकऱ्यांना होतोय आर्थिक फटका. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बँकांकडून पीक कर्ज मिळेना, खरीप हंगामाच्या तोंडावर बळीराजा आर्थिक संकटात, केवळ 60%च उद्दिष्ट गाठले. नांदेडमध्ये सरासरीच्या पुढे पेरणी. लातूर येथील विभागीय कृषी सहसंचालक कार्यालयात येत्या असलेल्या 5 जिल्ह्यांपैकी नांदेडमध्ये सरासरी क्षेत्राच्या पुढे जाऊन उन्हाळी पिकांची पेरणी झाली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.